कल्याणमध्ये पोलिसांचा रूट मार्च. हिंदू आणि मुस्लिमांचा सण येणार आहेत. गुढीपाडवा आणि रमजान ईद हे दोन सण आहेत. दोन्ही सण शांततेच्या मार्गाने साजरे व्हावेत. लोकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये यासाठी पोलिसांच्या रूट मार्चचं आयोजन करण्यात आले होते. कल्याणच्या सहजानंद चौकातून दुर्गाडी ते दूधनाका असा हा पोलीस रूट मार्च काढण्यात आला. या प्रकारचं नियोजन अन्य संवेदनशील ठिकाणीही केलं जाणार आहे. जनतेला या रूट मार्चच्या माध्यमातून हे आवाहन आहे की कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणत्याही सोशल मीडियावरील पोस्ट फॉरवर्ड करू नका, जेणेकरून त्यातून जातीयता किंवा धार्मिक तणावावर निर्माण होऊ शकेल. आपले सण आनंदानं उत्साहानं साजरं करताना दुसऱ्याला त्रास होणार नाही अशा पद्धतीनं साजरे करा, असं आवाहन कल्याणचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी केलंय.
सर, आज रूट मार्च काढण्यात आलेला आहे, काय म्हणणार तुम्ही?
आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने पूर्ण कल्याण आणि डोंबिवली पूर्ण परिमंडळामध्ये ह्या रूट मार्चचं आयोजन केलेलं आहे आणि जो आगामी हिंदू आणि मुस्लिम यांचे जे सण आहे येणार आहे या पूर्ण आठवड्याभरामध्ये, त्याच्यामध्ये शांततेमय मार्गातून हे साजरे व्हावेत आणि लोकांनी कोणत्याही अफवेवरती विश्वास ठेवू नये याच्याकरता हा रूट मार्च काढण्यात येत आहे. त्याचा भाग म्हणून आज कल्याण पश्चिम या भागामध्ये सदानंद चौकापासून हा रूट मार्च सुरू केलेला आहे. हा पूर्णपणे दुर्गाडीपर्यंत दूध नाका वगैरे असेल हा सगळा परिसर आपण कव्हर करत आहोत. आणि याच प्रकारचं नियोजन हे परिमंडळामध्ये इतर वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जे संवेदनशील भाग आहे अशा ठिकाणी ह्या रूट मार्चचं आयोजन केलं जाणार आहे. आणि या माध्यमातून सर्व जनतेला एकच आव्हान आहे की कोणत्याही अफवेवरती विश्वास ठेवू नका, कोणत्याही सोशल मीडियावरती कोणत्याही पोस्ट फॉरवर्ड करू नका, ज्याने ज्या करून काही जातीय किंवा धार्मिक तणाव निर्माण होऊ शकेल. आपले सण अतिशय उत्साहाने आनंदाने पण दुसऱ्याला त्रास होणार नाही अशा पद्धतीने साजरे करण्यात यावे अशा प्रकारचं आवाहन सर्व नागरिकांना आहे.